News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
विद्युत रोहित्रामधील तांब्याच्या तारा चोरणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद, साडेदहा लाखांचा मुद्देमाल जप्त. विद्युत रोहित्र डीपीमधील तांब्याच्या तारा चोरी करण्यासाठी चोरटे डीपीमधील ऑइल सांडून त्यातील तांब्याच्या तारांची चोरी करत होते. त्यामुळे या परिसरात होणारा विद्युत पुरवठा खंडित होतो. डीपी दुरुस्तीला वेळ जातो, त्यातूनच गावच्या गाव अंधारात राहते. वीज पुरवठा खंडित झाल्याने अनेकांच्या व्यवसायावरही परिणाम होतो. लोणीकंद व वाघोली प पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक ठिकाणचे डीपीमधील तांब्याच्या तारा चोरून नेण्याच्या गुन्ह्यात वाढ झाली होती. गुन्हे शाखेच्या युनिट सहाचे पथक यांचा याचा समांतर तपास करीत होते. पोलीस अंमलदार तनपुरे यांना मिळालेली माहिती व तांत्रिक तपासाच्या आधाराने पोलिसांनी चार आरोपींना अटक करून त्याच्याकडून बा बारा गुन्हे उघडकीस आणले आहेत. या गुन्ह्यातील दहा लाख बेचाळीस हजार दोनशे साठ रुपयांचा माल जप्त केला आहे. अब्रार बिलाल अहमद अहमद वय वर्ष चोवीस, राहणार जमुनी, तालुका बांसी, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश. तसेच अफ्ताब निया नियामत उल्ला खान वय वर्ष बत्तीस, राहणार बोरीगाव उरण, नवी मुंबई. तसेच नफीज अहमद अमिद अब्दुल वय वर्ष तेवीस, मूळ राहणार जमुनी, सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश, सध्या राहणार कोंढापुरी, तालुका शिरूर. तसेच मोबिन अमिद अब्दुल राहणार कोंढापुरी, तालुका शिरूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हे चोरटे डीपी खाली खाली घेऊन त्याच त्याचा विद्युत प्रवाह बंद करून त्यातील पंच्याहत्तर ते ऐंशी किलो तांब्याच्या तारा चोरून नेत होते. गेल्या वर्षभरात त्यांनी अशा अनेक प्रकारच्या चोऱ्या केल्या आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे तसेच पोलीस उपायुक्त निख निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी तसेच पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखिले, रमेश मे रमेश मेमाणे, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, समीर पिलाने, ऋषिकेश व्यवहारे, बाळासाहेब तनपुरे, शेखर काटे, प्रतीक्षा पानसरे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.